दिवसाची सुरुवात करूया श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने. नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. जीवनामध्ये खूप मेहनत करूनही यश मिळत नाही, मनातील इच्छा पूर्ण होत नाही. अशावेळी असं म्हटलं जातं की मंत्रामध्ये प्रचंड ताकद असते. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे, जो मंत्र तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. तुम्ही जर हा मंत्र रोज झोपण्यापूर्वी नित्यनियमाने म्हटला तर आयुष्यात नक्कीच तुम्हाला तुमच्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण करण्यास मदत होईल. तर हा मंत्र जप कोणता करायचा आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनेलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रानुसार दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जर एका मंत्राचा जप केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तसेच सर्व काही मनाप्रमाणे होण्यास सुरुवात होईल. तर हा मंत्रजप असा आहे की कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. हा मंत्र जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर करतो आणि वाईट वेळ संपवतो, जीवनातील क्लेश दूर करतो. एखाद्या गोष्टीची भीती जर तुम्हाला वाटत असेल किंवा जीवनात नैराश्य असेल तर हे दूर करण्यास मदत करतो. त्यामुळे झोपण्यापूर्वी हा मंत्र जरूर म्हणावा. या मंत्रामध्ये प्रचंड ताकद आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून हा मंत्र जप करावा. तर खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल, मनातील इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही या मंत्राचा जप नक्की करून पहा, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ही संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.